एम I am पक्षाच्या वतीने एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आपण या ठिकाणी मौलाली चौकामध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी डांबर पडलेला आहे, काही कामगार आलेले आहेत, जे सी बी आहे, पोकल्यान आहे या ठिकाणी आणि ट्रॅक्टरमध्ये हे साहित्य आणलं जातं आहे आणि या ठिकाणी जे खड्डे आहेत ते खड्डे स्वच्छ करून साफ करून या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी जे एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत माझ्यासोबत शौकत पठाण, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात एकंदरीत काय हा उपक्रम आहे, काय सांगाल, कशा स्वरूपाचा उपक्रम आहे?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आमचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी मध्यंतरी ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या खड्डे रस्त्यावर खड्डे असलेले त्या ठिकाणी टोल भरायचा नाही असे एक आदेश काढलेले होते तिने. त्या पद्धतीने मी सोलापूर जिल्हा शहरामध्ये ज्या ठिकाणी या देशात या शहरात या जिल्ह्यात भाजपाने जे खड्डे घातले आहेत, मोठमोठे खड्डे करून ठेवलेले आहेत, ते खड्डे बुजवण्याचं काम ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करत आहेत. अहो हे इतकं सुद्धा लक्ष नाही. अनेक महापालिकांना सांगून प्रशासनाला जाग येत नाही. दिवाळीसारखा सण गेला, अनेक अपघात गेला झाले, अनेक जीव गेला, तरीसुद्धा यांना जागृत येत नाही. त्याकरिता ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन स्वतःच्या खर्चातून स्वतः आम्ही सोलापूर शहरात ज्या चौकात खड्डे पडलेत एक कॉल खड्ड्याचा प्रॉब्लेम सॉल्व असा उपक्रम राबवत आहेत आणि खड्डे बुजवण्याचं काम आम्ही करत आहेत.
एम I एमच्या वतीने तुम्ही काल पत्रकार परिषद घेतली, असं जाहीर केलेली स्वबळावर एम I एमनं पहिल्यांदाच हाक दिलेले आहे, काय एकंदरीत आहे?
सोलापूर जिल्ह्याचा निवडणुका पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद आमचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी आदेश काढले. औरंगाबाद येथे मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये ठरवण्यात आलं की सर्व निवडणुका आपण लढवायच्या आहेत, तर आपल्या आपल्या जिल्ह्यात निवडणुका लढवायचं स्वतंत्र असे आवाहन केले. त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारून सोलापूर जिल्ह्यात सर्व निवडणुका आम्ही स्वतंत्र लढवणार आहेत.
कोणी युतीची आवाज दिला तर कोणी करा म्हटलं तर काय,
तर तर असं जर एखादा आम्हाला सन्मानाने जर वागणूक देत असेल त्यांच्याच आम्ही युती करण्यास तयार आहेत.
म्हणजे भाजप जर सन्मानानं वागणूक दिली तर युती करणार त्यांच्या?
भाजप सोडून, शिवसेना सोडून बाकी सगळ्याशी युती करणार आहेत.
म्हणजे तुमचा जो आत्ताचा हे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व आहे, हे निवडणुका महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही हे करताय असं लोकांचा आरोप आहे.
आपणास आपणास माहिती आहे, अनेक वर्षापासून रोज आम्ही काहीतरी काय उपक्रम राबवत आहेत. पत्रे वाटप असो, धान्य वाटप असो, गरजू लोकांना मदत असो, ज्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी आम्ही पोचलेले आहेत. असे अनेक उदाहरणं आहेत आमच्या देण्यासारखे, परंतु मी निवडणुकीला समोर करून करत ठेवत नाही आणि हा निवडणुकीचा प्रॉब्लेम म्हणून करत नाहीत. लोकांचा अनेक प्रॉब्लेम आहेत, त्याच नागरिकांना सुविधा देण्यासाठी आम्ही काम करत आहेत.
किती दिवस उपक्रम चालेल, कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही काम करणार आहे,
आता तीस ते पस्तीस चौकातून आम्हाला कॉल आलेला आहेत. ज्या ज्या ठिकाणी कॉल आला त्या त्या ठिकाणी खड्डे बुजवणार आहेत आणि जर अजून किती दिवस चालेल तर आम्ही सुरू कंटिन्यू सुरू करणार आहेत.
साधारण किती खर्च येईल या ह्यामध्ये?
आता रोज तर पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे खड्डे बुजवण्याचा. जिथं जेवढा खर्च करण्यास तयार आहेत आम्ही.
काय म्हणजे ही लोक महापालिकेकडून अशा कार्यक्रमाची अपेक्षा ठेवतात का उपक्रम?
अहो, महापालिकेचं वारसदारच कोणी नाही हो साहेब. जसं भाजप सरकार आहे ते राज्यात आले, महापालिकेत आले, सगळं संपून टाकले हो, सगळे खड्डे पाडून टाकले त्यांनी. बघा, अनेक रस्ते करून सहा महिने सुद्धा झाले नाहीत, रस्ते सगळेच वाटोळं झालं. एका पावसात रस्ते खराब झाले हो. ह्यांना विचारणार कोण सांगा? लोकप्रतिनिधी नाहीत, प्रतिनिधी नाहीत, अधिकारी मनमानी करायला, मनमानी तरी करायला, जे करायचं ते करू दे. दोन महिने थांबा, निवडणूक आहे, त्यांना दाखवू काय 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 केलं तुम्ही, सगळं बाहेर काढू मी त्यांचं.
तर हे होते जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितलेलं आहे की हा उपक्रम कुठेतरी महापालिकेच्या तोंडावर नव्हे तर नागरिकांच्या हिताचा विचार करून या ठिकाणी राबवण्यात येत असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.